लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड ग्रामपंचायतीतून लाखो रुपयाचा गैरव्यवहार उघडकीस आला आहे. स्मशानभूमीच्या पुलाचे काम न करता 3.5 लाख रुपयाचे बिल उचलल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. 15व्या वित्त आयोगातील विविध योजनांमध्ये ग्रामसेवक आणि सरपंच यांनी बोगस बिले काढल्याचा गंभीर आरोप होत आहे. गट विकास अधिकारी यांनी याबाबत जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना केरळची टोपी घातल्याचं आरोपपत्रात नमूद आहे. तपासात या प्रकरणातील बोगस बिलाची यादीही समोर आली असून यात तब्बल 15 लाखाहून अधिक रक्कम विविध योजनांच्या नावाखाली उचलल्याचे स्पष्ट झाले. सरपंच आणि ग्रामसेवक यांच्या या कारभारामुळे केवळ शासनाचाच नव्हे तर समाजाचाही विश्वासघात झाल्याचं स्पष्ट होतंय. जिल्हा परिषदेने या प्रकरणात चौकशीचे आदेश दिले असेल तरी अजूनपर्यंत कोणतीही कारवाई झालेली नाही.
लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड ग्रामपंचायतीतून 15व्या वित्त आयोगानंतर तब्बल लाखो रुपयांचा घोटाळा झाल्याचं उघड झालंय. स्मशानभूमीच्या पुलाचे बांधकाम न करता 3,09,435 इतकं बिल उचलण्यात आलं. म्हणजेच पूल कागदावरच बांधला गेला, प्रत्यक्षात मात्र गायबच. तसेच अंगणवाडी मिशन किलबिल प्रकल्पासाठी 1 लाखाचे बोगस बिल, शाळा बाल उपक्रमासाठी 1,90,000 रुपये, आरोग्य शिक्षण आणि उपजीविका विभागासाठी 4,56,000, पाण्याचे पाणी संकलन प्रकल्पासाठी 5,50,000 आणि स्वच्छता मोहिमेसाठी 6,11,000 रुपयांची बोगस बिले उचलण्यात आल्याचे सिटी न्यूजच्या तपासात समोर आले. एकूण मिळून तब्बल 22 लाखांहून अधिक रक्कम कोणतेही प्रत्यक्ष काम न करता शासन खात्यातून उचलल्याचा गंभीर आरोप आहे. या सर्व गैरव्यवहारांबाबत नागरिकांनी गट विकास अधिकाऱ्याकडे तक्रार दिली होती. त्यावर जिल्हा परिषदेने 7 दिवसात चौकशी अहवाल सादर करण्याचे आदेश दिले होते. मात्र आजपर्यंत कोणताही अहवाल सादर झालेला नाही. स्थानिक नागरिकांनी सरपंच आणि ग्रामसेवकांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. हा घोटाळा उजेडात आणल्यानंतर आता गावकऱ्यांच्या मनात प्रचंड संताप आहे.